ठिकाणी कोणते आहेत? नित्य नेम नामी
दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ. का म्हणजे लक्ष्मी सहित देव कुठे राहतो?
ज्याच्यापाशी नित्य नेम आहे.
आहे की जो नित्य नेम करतो ना तिथे कोण राहतो? अच्छा, एकदा असंच बघा, नारद मुनीने भगवान श्रीकृष्णाला विचारलं होतं. कोणाला विचारलं होतं?
नारद मुनींनी
श्रीकृष्ण आणि भगवंता म्हणे आपण कुठे राहता? तर काय उत्तर दिलं होतं त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने म्हणे, नारदा भक्त गाती जेथे नारदा उमा मी तेथे, जेथे माझं भजन बघा केलं जातं तेथे मी बघा हजर असतो. अशा अनेक म्हणे बघा देवाचं ठिकाण काय, देवाचं ठिकाण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आता तुम्ही सर्व सामान्य का, सामान्य का, जसं तुम्ही ऑल पब्लिक म्हणजे जनरल सामान्य जीव आहेत. दुसरं कोण आहेत? भगवंत आहेत. आणि तिसरं संत आहे बघा. आता सर्वसामान्य जन्म कशासाठी आहेत बघा, सर्वसामान्य जन्म कशासाठी, तुम्ही कशासाठी जन्म गेली माहिती आहे का? कशासाठी आलेले आहेत? हां, याचं प्रमाण बघा तुकाराम महाराजांनी दिलं बघा आपल्या भागामध्ये. तुकाराम महाराज काय म्हणतात? जन्माचे ते मूळ
पाहिले शोधून
दुःखाशी कारण म्हणून तुम्ही जेवढे बसले ते तुम्ही सुखी आहे का?
जन्म घ्यावा.
का नाही? कारण तुमचा जन्म कशासाठी झालेला आहे?
दुःख भोगण्या
अनेक जन्मोजन्मीचे दुःख भोगण्यासाठी बघा जन्म झाले आहेत. म्हणून तुकाराम म्हणतात जन्माचे ते मूळ दुःखाशी कारण.
पाहिले शोधून जन्म घ्यावा.
म्हणजे बघा सामान्य जीवाचा जन्म कशासाठी आहे? दुःख भोगण्यासाठी आहे. भगवंताचा जन्म किती गोष्टीसाठी? तीन कारणासाठी बघा. सामान्य माणसाचा जन्म एकाच कारणासाठी, ते कारण म्हणजे काय? दुःख, दुःख, दुःख. भगवंताचा जन्म किंवा अवतार कशासाठी आहे? तीन. भगवंत तीन कारणासाठी जन्म घेतो बघा. तीन कारण कोणते भगवंत जन्म घेण्याचे? परित्राणाय विनाशायच
साधूनाम दुष्कृताम
धर्म संस्थापनार्थाय.
संभवामी युगे युगे.
म्हणजे भगवंत कशासाठी अवतार घेतो? पहिलं काय?
साधूंचं रक्षण,
साधू संतांचं रक्षण. पहिलं कारण काय आहे?
साधू संतांचं रक्षण, दुर्जनांचा नाश,
आणि दुसरं काय आहे? दुष्टांचा नाश. तिसरं काय आहे?
धर्माची स्थापना.
अशा ह्या तीन कारणासाठी कोण जन्म घेतात? भगवंत. परित्राणाय हा झाला भगवंताचा बघा अवतार घेण्याचे कारण. त्याही पुढे.